ची मिटिंग जास्त होत आली त्यामुळं आपल्याला वाट बघायला लागली त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो डीपीडीसीच्या आधी थोडं जे सगळ्यात जे महत्वाचा विषय आपल्याला झाला त्याचा विषय डीपीडीसीत पण झाला सर्व लोकप्रतिनिधींनी हे केला तो म्हणजे पावसामुळं जे नुकसान गेल्या महिन्याभरात साधारण जे काही झालंय त्याच्याबद्दलची थोडी माहिती या निमित्तान देतो आपण जे काही जिल्हा प्रशासनानं वेळोवेळी जे काही पंचनामे सर्वे वगैरे जे केले त्याचे लातूर जिल्ह्याचं आपलं आपत्ती व्यवस्थापनच्या माध्यमातन दहा तालुक्यांमध्ये साठ आपली महसुली महसुली मंडळे आहेत त्यामध्ये गाव जर बघितली तर नऊशे बावन्न येतात वार्षिक सरासरी जी आपली जी आहे ती सातशे सहा मिलीमीटर आहे आणि आज अगेर नुकसानीच जे आहे ही वरची झाली जनरल माहिती झाली आपली तर आतापर्यंत एक व्यक्ती म्हणजे एक नाही ऍक्च्युली तीन, तीन, तीन व्यक्ती आता मृत्यू झालेले आहेत त्याचबरोबर मृत जनावरे दोनशे नऊ आहेत घरांची पडझड एक एक हजार एकोणनव्वद एवढी घरांची पडझड झालेली आहे पिकांचं नुकसान दोन लाख सत्याऐंशी हजार एकशे एक्कावन्न हेक्टर वरच्या पिकांचं नुकसान हे या अतिवृष्टीच्या ह्याच्यामध्ये झालंय आणि साधारण ह्याची अ म्हणजे निधीच्या याच्यामध्ये जर बघितलं तर साधारण ती रक्कम दोनशे चव्वेचाळीस कोटीची ती रक्कम होती आहे व तशी मागणी सुद्धा जिल्हा प्रशासना वतीनं करण्यात आली आहे बाकी मग सार्वजनिक मालमत्ता जे आहे यातमध्ये रस्ते नुकसान पुलाचं नुकसान ग्रामीण रस्ते ग्रामीण पूल पाटबंधारे प्रकल्पांचं काही नुकसान झालंय एम ची जी विद्युत व्यवस्था आहे याचं नुकसान झालंय आणि त्याचे साधारण आतापर्यंत जे काही येते ते साधारण दोनशे छत्तीस कोटी येते आता ही काल परवा दोन तीन दिवसामध्ये अजून पण पाऊस चालूच आहे पाऊस काय उघडलेला नाही त्यामुळे अजून जे काही पंचनामे सर्वे वगैरे जे काय आपण म्हणा ते चालू आहेत कारण जोपर्यंत पाऊस बऱ्यापैकी उघडत नाही आणि पाणी जे शेतामध्ये साठून राहिले किंवा पाणी जे आहे ते पाणी जोपर्यंत जरा त्याचा निचरा होत नाही तोपर्यंत खरा आकडा किती ह्याच्यावर आपण फायनल ज्याला आपण म्हणू त्याच्यावर आपण लगेच आज पोचू शकणार नाही त्यात थोडा बदल पण होईल जो काही आकडा इथं काढलाय म्हणजे शेती आणि जनावरांचा जो दोनशे चव्वेचाळीस आहे तो आणि बाकीच्या दोनशे छत्तीस जो आहे याच्यामध्ये थोडा बदल पण होऊ शकत पण आम्ही आता सगळ्यांची चर्चा झाली की सरसकट पंचनामे करावे म्हणून सर्व लोकप्रतिनिधी मागणी केली त्या पद्धतीनं शासनाशी पण आम्ही आजच्या डीपीडीसीचा जो काही चर्चा झाली आहे याचा धरून कॅबिनेटमध्ये मी बाबासाहेब पाटील आम्ही दोघं पण आहे आम्ही कॅबिनेटमध्ये पण हा विषय मांडू आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी आ, या बाबतीमध्ये नक्की त्यांच्याशी चर्चा करू बऱ्यापैकी मराठवाड्यामध्ये सगळीकडे पावसामुळे सगळ्यात जिल्ह्यांना कमी जास्त प्रमाणामध्ये फटका बसलाय म्हणजे नुकसान झालंय काही ठिकाणी प्रमाण ते जास्त असेल काही ठिकाणी ते प्रमाण कमी असेल पण मराठवाड्यात बहुतांशी सगळ्या जिल्ह्यांना हे अतिवृष्टीचं आणि अतिपावसाचं नुकसान झालेलं आहे त्यामुळे नक्कीच मला खात्री आहे की मराठवाड्यासाठी काहीतरी निर्णय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातन या सर्व पंचनामे नुकसान भरपाई या बाबतीतला घेतला जाईल आणि युती सरकारच्या माध्यमातन जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना आणि जे नुकसानग्रस्त आहेत त्यांना देण्याचा निर्णय हा केला जाईल बाकी डीपीडीसीची बैठक झाली खेळीमेळीच्या वातावरणात झाली बऱ्याचशा काही सूचना वगैरे आल्यात त्या आपण जिथं शक्य आहे त्या सूचना आपण त्याप्रमाणे बदल किंवा अंमलबजावणी करतोय आपल्याला जिल्हा वार्षिक योजना खर्चाचा अहवाल आपण सविस्तर सादरीकरण जिल्हा नियोजन समितीनं केलं साधारण आपण आतापर्यंत आपल्याला चारशे एकोणपन्नास कोटीचा नियत मंजूर आहे एकशे नऊ कोटीच्या कामांना आपण प्रशासकीय मान्यता दिली आहे त्यामध्ये नवीन कामांसाठी व दायित्वातील अपूर्ण कामं पूर्ण झाल्यानंतर त्यांची देयके अदा करण्यासाठी असं एकूण चौतीस पॉईंट सव्वीस कोटी नि निधी वितरित केला आहे त्याचबरोबर इतर जे आहेत त्या याच्यामध्ये सुद्धा अनुसूचित जाती घटक कार्यक्रमासाठी एकशे पंचवीस कोटी नियतवे मंजूर असून त्याच्यातली सोळा पॉईंट चौऱ्याऐंशी कोटीच्या कामांना प्रशासकीय मान्यता आपण दिली आहे बाकी इतर पण थोडंफार आपण एक झालं माग आपल्याला माहिती आहे आपण स्मशानभूमीबद्दल एक एक केलं के होतं त्याचं आज आपण डीपेडीसीत सात लाखावरून दहा लाखापर्यंत काम आपण स्मशानभूमीचं जे आहे ते सात लाखाच्या ऐवजी दहा लाखापर्यंत काम बसवायचं त्याच्यामध्ये नुसतं शेड नाही तर त्या ठिकाणी पाण्याची सोय लागल काही ठिकाणी थोडंफार पेवर बसवायला लागतात काही ठिकाणी बेंच म्हणजे नातेवाईक वगैरे जे येतात अंत्यविधीला किंवा महिला असतात वयस्कर लोक असतात त्यांना बसायला थोडं बेंच किंवा एखादं छोटं वेटिंग शेड त्यांच्यासाठी असं काही करता हो येते का म्हणून आपण ती सात लाख जी आपली आधी जी मर्यादा होती ती आपण याच्यामध्ये दहा लाखावर केले इतर पन चर्चा बाकी इतर पण याच्यावर बरीचशी चर्चा बाकीच्या याच्यावर झाली एम एस सी बीच्या बाबतीत झाली काही एम एस सीबीच्या कंपन्यांकडं टेंडर दिली गेली ती कामं वेळेत करत नाही आहेत व त्यांच्याकडनं ती कामं काढून घेऊन नवीन यांना द्यावी त्याच्यासाठी पण आता हे काय आपल्या इथल्यांच्या अधिकारातलं नाही आहे पण हेड ऑफिसशी आणि विभागाशी चर्चा करून त्याच्यावर निर्णय करून घ्यायचा अशा पद्धतीनं थोडं चर्चेमध्ये आलं शाळांच्या दुरुस्तीबद्दल पण आपण पण आपा विषय तो मांडला होता की शाळा दुरुस्तीला पण निधी आपल्याकडे तसा कमी आहे त्यासाठी पण काही हो आपल्याला कारण आता पावसामध्ये शाळांचं बरंच नुकसान झालंय आणि बऱ्याच इमारती धोका दो, धोकादायक झाल्यात काही इमारती रमेश आपण की अगदी काही इमारती तर निजामशाही काळातल्या आहेत म्हणजे त्या तर आता कधी पडतील आणि खूपच काही दुर्घटना वगैरे तर यायला पण आपली जी कमाल मर्यादा आपल्याला जी डीपीडीसी ती आपण वापरण्याचा निर्णय केलाय किंवा ती आपण वापरू पण ती सोडून अजून जो काही निधी लागल तो थोडाफार आपत्ती व्यवस्थापन राज्य सरकार वगैरे यांच्याकडनं आपण तिकडनं मागून त्यांच्याकडनं काही आपल्या निधी वाढवून मिळतोय का हा प्रयत्न आपण करूया अशा पद्धतीची चर्चा झाली

शासनाचा हे झालं की हे सगळं आउटसोर्सिंग न करायचं आणि तेव्हापासून हे मैलकुली आणि गँगमन जे आपण म्हणताय ही हा प्रकारच शासनाच्या ह्याच्यातनं बंद झाला तर आता बऱ्यापैकी मेंटेनन्सची जी काम आहे ती आपण आउटसोर्सिंग आउटसोर्सिंगमधनच करतो तर त्या पद्धतीनं आपण जे काही दुरुस्त्या करायच्या पावसाच्या ह्याच्यामध्ये मेंटेनन्स दुरुस्ती वगैरे जी आहे याला आपण आउटसोर्सिंगचा पर्याय आता जरी आपल्याकडे आहे जर हा जुना पर्याय परत आणायचा तर आपल्याला तो पॉलिसी डिसिजन परत घ्यायला लागल तसा लगेच आपल्याला निर्णय घेता येणार नाही कारण हा पूर्वी पॉलिसी डिसिजन झाला होता मला वाटतं ती कुठली तर समिती नेमली होती आता मला नाव आठवत नाही त्याचं त्या समितीच्या याच्यानंतर ही आउटसोर्सिंगचा निर्णय झाला होता आणि तेव्हापासून हे आउटसोर्सिंगवर गेलं पण आता बघू डिपार्टमेंट मध्ये या बाबतीमध्ये चर्चा करायला लागेल मग पॉलिसी डिसिजन थोड्या या बाबतीत मग सी हे शेवटी आर्थिक बोजा निर्माण करणारा निर्णय म्हणजे कुली गँगमन घेतले की त्यांचं सगळंच बाकी जर पी एफ बी एफ या गोष्टी सरकारवर त्याची जबाबदारी येते मग ते जर आपल्याला पॉलिसी च्या बाजू येतील त्याच्यावर बघू आपण काय करता येणं शक्य आहे

त्यांना विचारात घेऊन आमदार साहेब आहेत कलेक्टर मॅडम मैड, आहेत एसडीओ आहेत सगळ्यांनी गावातल्या लोकांची चर्चा करून कारण शेवटी पुनर्वसन जिथं होणार आहे तिथं त्यांना ते मान्य झालं पाहिजे तिथं मान्य होऊन परत त्यांची शेती वगैरे तिथन जवळ राहिली पाहिजे कारण लांब पण येऊन उपयोग नाही कारण शेवटी शेती वगैरे त्यांना करता येणं वडलोपार्जन जी आहे ती शक्य झालं पाहिजे पण पुनर्वसनाचा प्रस्ताव हा आपण त्याच्यावर विचार करू शकतो आणि संयुक्त जर निर्णय झाला तर पुनर्वसन बसनाचा निर्णय आपल्याला घेता येणं शक्य आहे नाही पंचनामे तर करायचं चालूच आहे आता आज सगळ्यांचं हेच होते की सरसकटच द्या सगळी कारण आता अनेक ठिकाणी परिस्थिती अशी आहे की तिथं काही पंचनाम करण्यासारखं कर राहिलेलंच नाहीये आणि आज जरी शेतात गेलं आता मी काल पण हायवेनं आलो आज पण तुम्ही हायवेच्या आजूबाजूला जरा जरी बघितलं तर असे सगळं म्हणजे तलाव असल्यासारखं तला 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 झालंय म्हणजे शेती आहे का काय कळतच नाही पण आज आजच्या घडीला शासनाकडनं तरी असा आपल्याला काही सूचना नाही आहेत की सरसकट करा पण आम्ही ती मागणी आता आजच्या डीपीडीसीच्या येणं आपण ती सरकारकडे करणारे किंवा सगळ्यांनाच याच्यामध्ये करून पंचनामे जे ते करावे त्यात कुठेही म्हणजे कोण त्यातनं बाजूला राहून जाणार नाही कारण परिस्थिती आणि दुसरं एक आहे की बऱ्याच वेळा काय होतं ते मापन यंत्र एका गावात असत एका वेळेस त्या गावात पाऊस कमी होतो त्याच्या शहराच्या गावामध्ये एवढा पाऊस झालेला असतो की तो सगळ्या निकषाच्या पुढं तो पाऊस पण ते परजना आपण यंत्र देत नसल्यामुळं शेवटी ते काय म्हणायचं तुमच्या त्याचा जे धरून ते दे देतात दे काय आपलं मंडळ मंडळाचा जो मंडळाचा जो आहे तर ते ॲव्हरेज हे करून करतात मग जिथं जास्त पाऊस झाला तिथलं नुकसान तर झालेलं असेल पण कमी याच ॲव्हरेज धरून केलं गेलं आता आम्ही आज सगळ्यांनी ती मागणी केली की बा सरसकटच करा

था था था। था। चला था। था था त्याला आता आपण जे बोलला की सरसकटचा विषय अजून शासनानं तसा अजून जिल्हा प्रशासनाला कुठे कळवलेला नाही आपण आज डीपीडीसी जी चर्चा झाली सर्व लोकप्रतिनिधींची किंवा सरसकटची मागणी आपण करायची डीपीडीसीच्या माध्यमातून ती मागणी शासनापर्यंत पाठवायची तसा आपण आता शासनाला कळवते की तुम्ही हे सरसकट हे करा बाकी जमिनी ज्या खरडून गेल्यात त्या पुनर् हे करण्यासाठी काही आपल्या इरिगेशन डिपार्टमेंटची जी काही मशिनरी वगैरे हो आहे म्हणजे आपले काय मेकॅनिकल डिव्हिजनच्या पूर्वी सातारा जिल्ह्यात आमच्या दोन तीन तालुक्यांमध्ये पण असं झालं होतं त्याला मग इरिगेशन ची थोडी जमिनी परत तयार करण्यासाठी विहिरी ज्या काही मुजल्या पावसामध्ये किंवा जो काही वर्ण डोंगरात आमच्या इकडे जे दगड माती बिती आली झाडांची आले त्यामुळं त्या करण्यासाठी त्यावेळेला इरिगेशनच्या मेकॅनिकल डिपार्टमेंट कडनं शासनानं मदत केली होती असं काय करता आता तो बघूया की ज्यामुळं शेतकऱ्यांना मदत होईल मशिनरी उपलब्ध होईल आणि जमिनी त्या पूर्वर करू शकतील फक्त आता ही काय आप की आपण आधी शासनाशी आपल्याला म्हणजे शासन म्हणण्याच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी आम्हाला या आजच्या विषयावर बोलायला लागेल की अशी परिस्थिती इथली काय त्यांना माहीत आहे त्यांच्या पण परिस्थिती जिल्हा प्रशासनानं या आधी पण पोचवलेली आहे वेळोवेळी कळतीये पण आता इथल्या ज्या भावना आहेत म्हणजे जिल्ह्यातल्या सगळ्यांच्या ज्या लोकप्रतिनिधींनी इथं मांडल्यात त्या करून किंवा त्याच्यावर निर्णय शासनाकडनं करून घेणं आम्ही येणाऱ्या कॅबिनेटमध्ये मी बाबासाहेब पाटील आम्ही दोघंही त्या ठिकाणी विषय मांडून जास्तीत जास्त जेवढं आपल्याला मिळवता येईल जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांसाठी तेवढं मिळवण्याचा प्रयत्न आमचा राहील पर्जन्यमापन यंत्र आता गावागावात आता तर कुठंच नाही आहे म्हणजे सूचना आपली अतिशय योग्य आहे पण मला वाटतं राज्यातल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये सगळ्या गावात पर्जन्यमापन यंत्र कुठंच नाहीयेत

ऐसा भी नहीं कि उनको बोल के आते कि वो चाय भी तैयार रखेंगे हमारे लिए ऐसा नहीं करेंगे सरप्राइज विजिट देते जो गलत होता रहेगा वो भी मालूम पड़ जाएगा फिर उसके ऊपर हम जो है वो एक्शन ले सकते हैं और बाकी का जो आपका सर्टिफिकेट का है वो आ, मुझे लगता है महानगर पालिका ठीक है वो।

मुख्यमंत्री असताना पुनर्वसनाचा प्रस्ताव होता आता अस्थिरता मानसिक दृष्टी आहे तर तो विषय गरजेचं आहे तसच विषय वागवून गावायचं तिथं बाजर मध्ये चांद्या भर पाणी नाही आपल्या लातरीकड भरपूर पाऊस पडला असताना सुद्धा आणि रायगावातीनेवर आहे त्यात चाळीस टक्के सुद्धा भरलं नाही तर मांजरात गेल्या वर्ष मुख्यमंत्र्यांच्या येत्या दोन तीन महिन्यामध्ये होईल झालं ते त्यांची तयारी गायला नाही तिथं त्याचा प्रस्ताव आपण त्या करतोय आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या नदीच धोरीकरण सरळीकरण आणि वॉल कम्पाऊंड हे सुद्धा आता प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत

शंभर टक्के जर आपण असं जर कोणाला मुद्दामोड हॅरेसमेंट केली जात असेल तर त्या अधिकारी किंवा प्रशासनात कोणी असेल तर त्याला कडक त्याच्यावर कार्यवाही करू मधला पण आपण ते माग वरच्या त्या महिलांचा विषय आणला होता तर त्याच्यात प्रॉब्लेम एक झालाय की आपन आपन ते कॉन्ट्रॅक्टच रद्द झाले तरी आपण आपण ज्या पद्धतीनं ते केलं मांडलं आमचं म्हणणं होतं की तिथं नाही तर दुसरीकडे कुठंतरी ऍडजस्ट त्यांना करून घेता आलं काही वेगळा मार्ग निघाला महानगरपालिकेत दुसऱ्या कामामध्ये घेता आलं कारण मला वाटतं बरेच वर्ष त्यांनी काम केले असं काही करता आलं तर आपण ते पण ऑप्शन जरा बघतोय परत एकदा कमिशनर मॅडम ची बोलून काय दुसऱ्या विभागामध्ये दुसऱ्या आणि कुठल्या ह्याच्यामध्ये काय करता आलं कुठं त्यांना ऍडजस्ट करून घेता आलं तर प्रयत्न आपण नक्की गुंटेवारीचं पण आपण जे माजी सैनिकाचं आपण त्याच पण मला वाटतं मॅडम कळत कलेक्टर मॅडम त्या नंतर मी बघून बघते म्हणून लवकर